श्री स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा, हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिना हा शुभ आणि पवित्र महिना असतो. दोन डिसेंबर म्हणजे आजपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्याला ह्या महिन्यामध्ये काही नियम व चुका होणार नाहीत ह्यासाठी आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. तुम्हाला मी आज काही नियम सांगणार आहे व काय करावे आणि काय करू नये हेही सांगणार आहे. माता लक्ष्मी ही घरात वास कायम राहावे ह्यासाठी ही सेवा करायची आहे. म्हणून आपल्याला काही चुका टाळायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा वास कायम राहील. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही नियम पाळायचे आहेत, म्हणून काही चुका करून माता लक्ष्मीला नाराज करायचे नाहीये, आपल्यालाच भोगायचे असतात. मार्गशीर्ष महिन्यात व्रत धरा किंवा नका धरू, पण हे नियम पाळा, जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न होईल तुमच्यावर. आपल्या संसारिक सुख शांती व धनसंपत्ती भरभरून मिळण्यासाठी ह्या मार्गशीर्ष महिना तेवढा हे नियम पाळा. व्रत केले तरी चालेल व न केले तरी चालेल, पण हे नियम पाळायचेच आहेत. मार्गशीर्ष गुरुवार किंवा पूर्ण मार्गशीर्ष महिना हा आपल्याला शरीर शुद्धीकरण करण्यासाठी आपल्याला रोज आंघोळीच्या पाण्यात काही गोष्टी टाकायच्या आहेत. ते म्हणजे एक चमचा गोमूत्र व गंगाजल किंवा हळद चिमूटभर, ह्या तिन्हीपैकी काहीही टाकू शकता. त्यामुळे आपल्याला शरीराचे शुद्धीकरण होईल. आणि सूर्याला अर्घ्य द्यायची आहे. त्या पाण्यात एक फूल, हळद कुंकू, थोडेसे अक्षदा टाकून अर्घ्य द्यायचे आहे. सूर्यदेवाचे तुमच्यावर आशीर्वाद कायम राहील. मार्गशीर्ष महिना हा मांसाहार कडकडीत पाळायचा आहे आणि ज्या महिला व्रत करणार आहेत त्यांनी तर मांसाहार करायचाच नाही आणि घरा घरच्यांनाही सांगायचे आणि असं असं मी हे व्रत करत आहे तर घरी मांसाहार होणार नाही. जर ऐकले तर ठीक, तर त्यांचंच भलं होईल ना. ऐकले नाही तरी बी ठीक आहे, तुम्ही करायचं नाही, तुम्ही कडकडीत पाळायचे आहे. आणि जर गुरुवारी उंबरठ्याचे पूजन करायचे आहे, हळदीचे लेपन करायचे आहे. हळद कुंकू लावून दोन्ही साईडला फुलं ठेवून आपल्या उजव्या बाजूला एक दिवा लावायचा आहे आणि धूप किंवा अगरबत्तीही लावू शकता. मार्गशीर्ष महिना हा देवाऱ्यावरती अखंड दिवा लावायचा आहे. नाही जमलं तर गुरुवारी तरी अखंड दिवा लावायचा आहे. तूप किंवा तेलाचा लावला तरी चालेल. मार्गशीर्ष महिन्यात रोज देवपूजा करायची आहे. जर स्वामी सेवेकरी असाल तर एक मदत करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा आणि तुमचा आजचा दिवस चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या व्हिडिओला आता इथेच थांबू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.